Good morning madam.
लिहून झाले हे पुस्तक?
हा.
विद्यार्थी मित्रांनो, गेल्या पाठात आपण काय पाहिलं की वेगवेगळ्या भौमितिक आकृती पाहिल्या, त्याच्यामध्ये वर्तुळ, त्रिकोण, चौकोन आपण अभ्यासलो. तर आता सांगा, चौकोनामध्ये पण कोणकोणते प्रकार असतात? चौकोन.
समभुज चौकोन, समांतरभुज चौकोन, समांतरभुज.
चौकोनाचे प्रकार.
समभुज चौकोन, समांतरभुज चौकोन.
हा, समांतरभुज चौकोन. चौरस. चौरस म्हणजे ज्या चौकोनाच्या चारही बाजू समान असतात त्याला आपण काय म्हणतो? चौरस. आणि समांतरभुज चौकोन म्हणजे समोरासमोरील बाजू समान असतात त्याला आपण समांतरभुज चौकोन म्हणतो. तो असा असतो. तर आता आपल्याला ह्या चौकोनाचा आयत जर बनवायचा असेल तर आपण काय करू शकतो? आपण इथं काय केलेलं आहे की ABCB हा चौकोन घेतलेला आहे, तो समांतरभुज चौकोन आहे. तर आपण काय केलेलं आहे की इथं AE हा लंब टाकलेला आहे आणि हा लंब टाकून हा त्रिकोण कट करून घेतलेला आहे. हा कट केल्यानंतर आपण जर इथं जोडला तर एक आयत तयार होतो. तर आज आपण काय बघणार आहे की समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ. आपल्या घटकाचं नाव आहे तुम्हा सर्वांना आयताचे क्षेत्रफळ माहीत आहेच, काय आहे सांगा?
बाजू वर्ग.
क्षेत्रफळ. आयताच्या समोरासमोरील बाजू कशा असतात?
लांबी.
समान असतात.
लांबी गुणिले रुंदी.
बरोबर. आयताचे क्षेत्रफळ काय येणार आहे? लांबी गुणिले उंची.
चौकोन बाजूला चौकोन.
आता तेच आपण ह्या समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ काढत असताना तोच नियम लागू होणार आहे, फक्त आपण तिथे नाव बदलणार आहोत. आपण ह्या बाजूला काय म्हटलेलं आहोत? लांबी, आणि ही बाजू काय आहे आपली? रुंदी. तर आता चौकोनाचं क्षेत्रफळ बघत असताना आपण काय करणार आहे, ह्या बाजूला आपण पाया म्हणणार आहे आणि ह्या बाजूला आपण उंची म्हणणार आहे. मग ह्याच्यावरून तुम्हाला काय सांगता येईल क्षेत्रफळ? समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ, बरोबर सांगा.
पाया गुणिले उंची.
बरोबर. तर काय मिळालं आपल्याला समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ? पाया गुणिले उंची. आता तुमच्या समोर अशी एक समस्या आहे की समांतरभुज चौकोन दिलेला आहे आणि पाया 8 दिलेला आहे आणि उंची 5 दिलेली आहे. तर तुम्हाला त्याचे क्षेत्रफळ काढायचे आहे. क्षेत्रफळ आपण इंग्लिशमध्ये काय म्हणणार आहे? एरिया.
एरिया.
तर त्याचा आपण एकक घेतलेला आहे ए. तर एरिया काय येणार आहे?
40.
पाया किती आहे? 8 आणि उंची 5.
5.
आपला एरिया क्षेत्रफळ किती आलं?
40.
40 सेंटीमीटर. 8 पंचे 40.
40.
गुणाकार केला, पाया गुणिले उंची केल्यानंतर आपल्याला 40 सेंटीमीटर इतकं आपलं समांतरभुज चौकोन. तर आपलं क्षेत्रफळ काय आलेलं आहे? 40 चौरस सेंटीमीटर. तर आज तुम्हाला मी उदाहरण सांगणार आहे, ते तुम्हाला सोडवायचं आहे. हा एक समांतरभुज चौकोन आहे, त्याचा पाया 10 आहे आणि उंची 5 आहे. 5 सेंटीमीटर पाया आणि 5 सेंटीमीटर उंची आहे. तर तुम्हाला क्षेत्रफळ काढायचं आहे. काय? बरोबर. कसं काढला तुम्ही?
पाया 10, उंची 5 सेंटीमीटर. आयताचे क्षेत्रफळ, सॉरी, चौरसाचे क्षेत्रफळ पाया गुणिले उंची म्हणजे 10 गुणिले 5, 10 5 50, म्हणून 50 चौरस सेंटीमीटर.
तुम्ही सोडवून दाखवा.
असा क्षेत्रफळ.
तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ कसं काढायचं ते बघितलं. Thank you.